मागील कार्यकाळामध्ये जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांच्या कामावर तुम्ही खुश आहात का?
राजकारणी म्हणून म्हणाल तर खुश आहे, कारण मित्रपक्षाचे होते. पण जर एक सामान्य नागरिक म्हणून म्हणाल तर अजिबात खुश नाही. विकास केला पण त्या विकासाचा जो दर्जा आहे तो नसता केला तर चालला असता अशी म्हणायची परिस्थिती आज आमच्याकडे. तर नेरळच्या ग्रामस्थांची समस्या काय याचा विचार न करता केवळ आपलं नाव पाठीवर लावण्यासाठी मोठे मोठे स्ट्रक्चर्स उभारायची आणि त्याच्यावर आपलं नाव लागलं पाहिजे, हे कायम राहिलं पाहिजे, ही भावना लोकप्रतिनिधींची. आपण कोणी मालक नाही तर आपण जनतेचे सेवक आहोत आणि जनतेने आपल्याला त्यांची सेवा करण्यासाठी निवडून दिले. आज जर तुम्ही इतर पक्षातले उमेदवार जर बघितले इच्छुक तर त्यांच्या पांढऱ्या शर्टाला कधी डाग सुद्धा पडत नाही. ह्याचा विचार नेरळच्या नागरिकांनी करायचा आहे. माझी ही निवडणूक लढण्याचं ध्येय स्वतःचा विकास नाही तर जनतेचा विकास आहे, हा तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. माझं पहिलं काम असेल जे काम माझे आयडॉल आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं, विकासाला जन आंदोलनामध्ये परावर्तित करणं. जर मी निवडून आलो तर तुम्ही बघाल की संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आदर्श पंचायत समिती विभाग नेरळ मी करून दाखवेन आणि मला स्वतःवर विश्वास आहे, मी सर्वांना सोबत घेऊन नेरळच्या विकासासाठी निश्चितपणे कटिबद्ध आहे.
तुम्ही मुस्लिम काही लोकांबद्दल बोलतात की जे पाकिस्तानचा उदो उदो करतात, तर सगळेच तसे नाही आहेत ना. काही जे मुस्लिम आहेत त्यांना आपल्या देशाप्रती प्रेम देखील असणारे मुस्लिम आहेत.
आमच्या देशामध्ये सर्वांनी राहावं, गुण्यागोविंदांनी राहावं, आम्ही म्हणतोच ना, सर्व भारतीय माझे भाऊबंधू आहेत. पण कोण भारतीय माझे भाऊबंधू आहेत? जो या भारत मातेप्रती प्रेम व्यक्त करतो, जो पाकिस्ताननी भारतावर हल्ला केल्यावर आनंद व्यक्त करत नाही, जो पाकिस्तान विरुद्ध भारत मॅच भारत जर हरला तर फटाके वाजवत नाही, अशा देशभक्त मुसलमानाच्या समर्थनार्थ आम्ही आहोत. मग इथे आम्ही मतांचा विचार करणार नाही, राजकारणाचा करणार नाही, पक्षाचा करणार नाही, कसलाही विचार करणार नाही. विचार आम्ही सर्वप्रथम देशाचा करू आणि त्या देशात जर शांतता सुव्यवस्था ठेवायची असेल तर या देशामध्ये बहुसंख्य असलेल्या समाजाला त्रास होईल अशी कोणती गोष्ट घडली नाही पाहिजे, या मताचा मी आहे.
अनेक अशी नावं आहेत जी मुस्लिम म्हणून आहेत पण हिंदुत्ववादी विचारसरणीचे आहेत.
निश्चितपणे त्यांचं स्वागत आहे आणि त्यांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. पाकिस्तानमध्ये असा नियम आहे का पाकिस्तानचा राष्ट्रपती फक्त मुसलमानच होऊ शकतो, पण या देशाला पहिला मुसलमान राष्ट्रपती APJ Abdul Kalam देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येत्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. म्हणजे निवडणुका ज्या आहेत कधीही आता जाहीर होऊ शकत आहेत. याच निमित्ताने अनेक जण इच्छुक उमेदवार जे आहेत ते आपली तयारी सुरू करत आहेत. निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांची आहे. आपल्यासोबत भाजपचे प्रज्ञेश खेडकर आहेत. प्रज्ञेश खेडकर जे आहेत भाजपचे प्रखर हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. तालुकाभर त्यांची जी ओळख आहे ती सर्वश्रुत आहे. प्रज्ञेश खेडकर जे आहेत Neral panchayat samiti वॉर्डमधून इच्छुक आहेत. नेमकं त्यांचं विकासाचं काय विजन असणार आहे, कोणते विकासाचे मुद्दे घेऊन ते या निवडणुकीत उतरणार आहेत, आपण या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकंदरीत प्रथमतः प्रज्ञेशजी, तुमचं कर्जत अपडेटमध्ये स्वागत आहे.
मनपूर्वक धन्यवाद.
तुम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. नेरळ पंचायत समिती वॉर्डमधून तुम्ही इच्छुक आहात. पहिले तर मला हे तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की आपली राजकारणाची सुरुवात कशी झाली? प्रज्ञेश खेडकर हे हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. तुम्ही राजकारणात भाजपमध्ये आहात. तुमची राजकारणाची सुरुवात कशी झाली?
<clears throat> प्रथमतः आपल्या सर्व दर्शकांना माझा मनपूर्वक नमस्कार. राजकीय सुरुवात जर आपण म्हणाल रोशनजी, तर एक छोटासा किस्सा आहे, त्याच्यातून माझा राजकारणात प्रवेश झाला. माझे बाबा तसं संघाचे प्रचारक होते. माझ्या घरात संघाचं वातावरण, समाजसेवेचं वातावरण आहे, त्याच्यामुळे ती जोड पहिल्यापासून होती. पण शक्यतो संघाचा स्वयंसेवक या प्रसिद्धी आणि या सगळ्या गोष्टीपासून लांब राहून केवळ समाजाची सेवा करण्यात समाधान मानत असतो, कारण त्याच्या जीवनाचं ध्येय तेच असतं. पण राजकारणात यायचं कारण काय? मी साधारणतः शाळेत 10वी 11वीला असेल, मला वाटतं 2014चा वगैरे तो काळ होता, तेव्हा मोदीजींचं वारं एकदम जोरदार चालू होतं. माझ्या घरासमोरचा रस्ता तो अत्यंत खराब होता, तर त्या वयात आपण सायकल चालवायचो. तर माझे मित्र मला म्हणायचे की आम्ही तुझ्या घरासमोर सायकल चालवायला येणार नाही का, तर तो रस्ता खराब आहे म्हणून. मी बाबांना नेहमी सांगायचो की माझे मित्र येत नाहीत, आपण ह्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे. तर म्हणे त्याने ग्रामपंचायतीला तक्रार करून झाली, आता बघू ते जेव्हा करतील तेव्हा. माझ्या घरासमोरच शाळा आहे, त्या शाळेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाला त्यावेळेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे येणार होते. आणि ही बातमी जशी आली त्याच्यानंतर 2 दिवसात तो रस्ता गुळगुळीत आणि कॉन्क्रीटचा एकदम चकाचक झाला. आजही तो तसाच आहे. तेव्हा मी बाबांना प्रश्न विचारला की गेले वर्ष 2 वर्ष मी तुम्हाला सांगतोय हा रस्ता होत नाही, अचानक हा रस्ता कसा काय झाला? तेव्हा बाबांनी मला सांगितलं, अरे ते विधानसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, ते येणार म्हणजे शासनावर दबाव म्हणून तो रस्ता झाला. खरं तर माझ्या राजकारणात येण्याचं श्रेय मी माझ्या घरच्यांनाच देईल, कारण त्यांनी माझ्या जिज्ञासू वृत्तीला नेहमी पाठिंबा दिला, कधी अडवणूक केली नाही. मग मी बाबांना विचारलं विरोधी पक्षनेता म्हणजे काय? मग बाबांनी मला सांगितलं ते मी सांगत नाही, ते तुझं तू शोधून काढ. अशी राजकारणाची आवड निर्माण झाली की नक्की कोण व्यक्ती आहे की ज्याच्यामुळे मला वर्षानुवर्ष जाणवणारी समस्या एक दिवसात सुटली. मग आपल्यालाही असं होता येईल का? आपण ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणच्या लोकांना जर लाईटची समस्या असेल तर आपण जाणार म्हणून ती समस्या सुटली जाईल. आपण ज्या भागामध्ये राहतो तिथे प्रचंड प्रमाणात कचरा असेल, एकदम घाण एरिया असेल आणि आपण जाणार म्हणून ती साफसफाई होणार असेल तर तिकडच्या लोकांना त्याचा आनंद वाटेल का? आणि मग आपण कोणतरी विशेष होत अशी भावना त्या लोकांमध्ये निर्माण होईल का? तर त्या लहान वयात ती भावना माझ्या मनात आली आणि मग माननीय मोदीजींचं वारं जोरदार देशभर सुरू होतं, त्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीला जोडलं गेलो. मला असं वाटतं की मी असा एकमेव कार्यकर्ता असेल भारतीय जनता पार्टीचा की जो मायनर होता, ज्याच्याकडे मतदान कार्ड नव्हतं, तरी पण मी भारतीय जनता पार्टीच्या प्रचारात असायचो. माननीय मोदीजींसाठी लोकसभेला प्रचार केला, मग विधानसभेच्या निवडणुका आल्या त्याच्यामध्ये काम केलं. असं करत करत राजकारणामध्ये रुची वाढत गेली आणि एक जीवनाचं ध्येय ठरवलं.
पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए आगे बढ़ते जाना. आणि मग त्यासाठी काय असायला पाहिजे तर प्रशासकीय अधिकार असायला पाहिजे. एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा आपण प्रशासनाशी भांडतो किंवा संघर्ष करतो तो कालावधी आणि एखादा लोकप्रतिनिधी जेव्हा प्रशासनाला सांगतो किंवा प्रशासनाला आदेश देतो किंवा प्रशासनाशी भांडतो त्याच्यानंतर होणारा इम्पॅक्ट, यासाठी राजकारणात आलो. आणि राजकारण हे केवळ समाजसेवा करायचंच साधन आहे हे माझं स्पष्ट मत आहे. आणि मला असं वाटतं की माझ्या आईवडिलांच्या शिकवणीने आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिकवणीने जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत हेच ध्येय राहील.
आता तुम्ही इच्छुक आहात नेरळ पंचायत समिती वॉर्डमधनं. एकंदरीत काय एक तुमचा जो नेरळ पंचायत समितीचा वॉर्ड आहे, कशा प्रकारची रचना आहे, काय मुद्दे या मतदारसंघामध्ये पंचायत समिती मतदारसंघामध्ये आहेत, कुठले मुद्दे तुम्ही प्रकर्षाने यामध्ये जे विकासाचं विजन तुमचं असणार आहे पुढील कामाला?
आपण जर बघितलं तर नेरळ हे रायगड जिल्ह्यातलं गाव, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला हा जिल्हा आणि आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने आमच्या नेरळ गावाला सुद्धा पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झाला आहे. जो पेपचा किल्ला आहे त्या ठिकाणी कल्याणवरून लुटलेला खजिना साठवलेला होता, त्या निमित्ताने महाराज तिथून आले होते. तर अशा देवतुल्य व्यक्तिमत्वाचा स्पर्श झालेली ही पावनभूमी आहे. आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे हा महाराष्ट्र मुघलांच्या तावडीमध्ये अडकला होता त्याच प्रकारे आज नेरळ हे प्रचंड मोठ्या समस्यांच्या तावडीमध्ये अडकलेले आहे. म्हणजे आज आपण जर देशाचा विचार केला तर माननीय मोदीजींच्या नेतृत्वात होणारा देशाचा विकास, त्यांनी प्रथमतः आल्यावर जे स्वच्छ भारत अभियान केलं त्या माध्यमातून झालेले देशामध्ये साफसफाई, आज लहान मुलगा सुद्धा चॉकलेटचा कागद रस्त्यावर टाकताना विचार करतो की खिशात ठेवू आपण, नंतर डस्टबिनमध्ये टाकू. पण जर नेरळची तुम्ही परिस्थिती बघितली तर बघा, सरकारचं काम काय असतं, पाणी, लाईट, शिक्षा आणि सुरक्षा हे प्रशासनाचं काम आहे. ह्यातलं जर सुरक्षा हा पोलीस प्रशासनाचा मुद्दा सोडला तर बाकी सगळ्या मुद्द्यामध्ये नेरळ ग्रामपंचायत आणि आत्ताचा सध्याचा प्रशासन हे फेल झालेलं आहे. जर तुम्ही बघाल कचऱ्याची एवढी मोठी समस्या आहे. आत्ताच दिवाळी सण आपला येऊन गेला, त्या दिवाळीच्या आधी जर तुम्ही नेरळच्या रस्त्यावरून फेरफटका मारला असता तर तुम्हाला अजिबात असं वाटलं नसतं का आपल्या आता दिवाळी आली, आपला सण आला. इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग आहे. लाईट लागत नाहीत, लाईट कापले जातात का तर नेरळ ग्रामपंचायतीकडे लाईट बिल भरायला पैसे नाहीत म्हणून. नेरळ ग्रामपंचायत ही रायगड जिल्ह्यातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे, म्हणजे त्याचं उत्पन्न सुद्धा सगळ्यात मोठं असलं पाहिजे. मग का राजकारणात येण्याचं हे एक दुसरं कारण, आपण केवळ लोकांना दोष देतो. रस्त्याने चालताना प्रत्येक जण म्हणतो अरे कचरा पडलाय, कचरा पडलाय, कोणी साफच करत नाही, ग्रामपंचायतीचं लक्ष नाही. पण आपण कधीतरी पुढाकार घेऊन हे बदललं पाहिजे, हे माझं धोरण आहे आणि म्हणून राजकारणात आलो.
बरोबर.
आणि या बऱ्याच समस्या, आज सरकारी दवाखान्याची परिस्थिती जर तुम्ही बघितली, कुत्रा चावला म्हणून गेला, साप चावला म्हणून गेला तर प्राथमिक उपचार सुद्धा तुमचा होऊ शकत नाही, तिथे डॉक्टर उपलब्ध नाही, अशी परिस्थिती आहे. जुन्या सिरिंज वापरल्या अशा बातम्या सुद्धा आल्या होत्या पत्रकारांच्या माध्यमातून.
सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे. आमच्याकडे 12 महिने वाहणारी उल्हास नदी आहे. जर तुम्ही बघितलं तर नेरळ हे निसर्ग संपन्न गाव आहे, अनेक धबधबे तिथे आहेत. जर आपण धबधब्यांचे बंधारे बांधून जर छोट्या छोट्या धरणांची निर्मिती करू शकलो आणि त्या माध्यमातून जर वर्षभर पाणी देऊ शकलो प्रत्येक विभागाला. आता आमच्याकडे वाड्या आहेत, वाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या येते का, आता पाईपच्या माध्यमातून ते चढवू शकत नाही पाणी. पण त्या वाड्यांमध्ये तुम्हाला सांगतो 16, 17, 18 एवढ्या धबधब्यांची संख्या आहे माथेरानच्या डोंगरांवरून येणार. जर ते पाणी आपण साठवलं, त्याचा संच केला तर किमान उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये तरी ते आपल्याला लोकांना देता येऊ शकतं. लाईटची मोठी समस्या आहे. आज नेरळ ग्रामपंचायतीच्या अनेक गुरचरण जागा पडून आहेत. मला वाटतं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सोलारचा प्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू आहे, शेतकऱ्यांना त्याच्यासाठी अनुदान मिळते. जर या जागांवर आपण सोलर पॅनल बसवले, त्यातून आपली स्वतःची वीज निर्मिती करू शकलो, ती वीज लोकांना आपण मोफत देऊ शकलो, तर लोकांना आणखी काय हवंय? लोक आपल्याला टॅक्स देतात, टॅक्सच्या बदल्यात आपण लोकांना निराशेशिवाय काही देऊ शकत नाही. आज अशी नेरळची परिस्थिती. आपण जर बघितलं तर नेरळ ग्रामपंचायतीचे निवडून आलेले सदस्य आणि सरपंच हे राजीनामा देऊन घरी बसलेले. नेरळच्या जनतेला कोणीही वाली नाही. सामान्य नागरिक जर तक्रार घेऊन गेला तर निराशेशिवाय त्याच्या पदरात दुसरं काही पडत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की पंचायत समितीचं विजन काय, पंचायत समिती म्हणजे काय, पंचायत समितीचा सदस्य म्हणजे काय, तर तो प्रशासनाच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्यांवर आणि सदस्यांवर अंकुश ठेवणारा एक प्रतिनिधी. तर पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून माझ्या गावासाठी जे मला सर्वोच्च करता येईल. रोशनजी, तुम्ही मला प्रश्न विचारला की असं काय तुमचं विजन आहे. माझं विजन हेच आहे की मी एक सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणसाला होणारा त्रास मी रोज अनुभवतोय. त्या त्रासातून नेरळच्या ग्रामस्थांची सुटका करायची हे माझं सर्वात मोठं ही निवडणूक लढण्यामागचं विजन.
आता तुम्ही पंचायत समितीसाठी इच्छुक आहात. तसं बघायला गेलं तर नेरळ ग्रामपंचायत ही मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. मोठ्या प्रमाणावर व्याप्ती ग्रामपंचायतीची आहे. समस्या जशा तुम्ही सांगितल्यात मोठ्या प्रमाणावर आतापर्यंत ज्या सुटल्या गेलेल्या नाही आहेत. मग तुम्ही समजा या वॉर्डामधून निवडणूक लढवली, तुम्हाला पक्षाने संधी दिली आणि तुम्ही निवडून आलात, तर तुम्हाला वाटतं या समस्या सुटतील? कारण ग्रामपंचायतीच्या समस्या आहेत आणि वॉर्ड बघायला गेलं तर फक्त एकच ग्रामपंचायत तुमच्या वॉर्डच्या अंडर येते. मग तुमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ज्या समस्या सुटल्या जात नाहीत आतापर्यंत, मग पंचायत समितीच्या माध्यमातून सुटतील असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितपणे मी असं म्हणणार नाही का पंचायत समितीच्या माध्यमातून सुटते. मी मगाशी म्हटलो की समस्या या प्रशासनाबरोबर नागरिकांनी सुद्धा सोडवायच्या असतात आणि त्या नागरिकांना प्रेरणा देणारं, त्यांना प्रोत्साहन देणारं, त्यांना सहकार्य करणारं कोणीतरी व्यक्तिमत्व असावं लागतं. आदरणीय मोदीजी पंतप्रधान झाल्यावर झाडू घेऊन रस्त्यावर उतरले, संपूर्ण देश त्यांच्या मागे लागला आणि आज देश आपण स्वच्छ करायच्या मागे. जर असा लोकप्रतिनिधी असेल जो रोज सफाई कर्मचाऱ्यांच्या सोबत जाईल, त्यांना कुठल्या गोष्टींची कमतरता याची काळजी घेईल, त्यांना परिवारातल्या सदस्यांप्रमाणे वागणूक देईल, तेव्हा ते सुद्धा आपलं गाव हे स्वतःचं घर असल्याप्रमाणे त्याची साफसफाई करतील.
पाण्याचा जर प्रश्न आपण बघितला तर जेव्हा एखादा लोकप्रतिनिधी पाणी लाईन टाकताना जो भ्रष्टाचार होतो त्याच्या विरोधात स्वतः उभा असेल, जो निष्कलंक असेल, ज्याला त्या कामातून कोणत्याही पैशाची अपेक्षा नाही, ठेक्याची अपेक्षा नाही, तो केवळ लोकांचा विकास करण्यासाठी त्या पाईपलाईनवर जर लक्ष ठेवू तर निश्चितपणे कॉन्ट्रॅक्टरला चांगली पाईपलाईन टाकावी लागेल, त्याला गंज लागणार नाही, त्या माध्यमातून लोकांच्या घरोघरी पाणी जाईल. लाईटसाठी तर मी तुम्हाला सांगितलं, सोलरचा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे.
बरोबर, हो.
अशा अनेक समस्या आहेत आणि अनेक CSR fund देणाऱ्या कंपन्या सुद्धा नेरळमध्ये मदत करण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र प्रशासनाची इच्छा नसल्यामुळे किंवा प्रशासनाचं त्यामध्ये कमिशन मागत असल्याची पद्धत असल्यामुळे ते येऊ शकत नाही. तर मी अशा बऱ्याचशा CSR कंपन्यांशी संपर्कात आहे आणि मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे की माझं नेरळ गाव जसं रायगड जिल्ह्यातली सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे तसा माझा पंचायत समिती विभाग हा रायगड जिल्ह्यामध्ये आदर्श पंचायत समिती विभाग असतो.
बरं, मागील कार्यकाळामध्ये जे लोकप्रतिनिधी होऊन गेले, म्हणजे पंचायत समिती वॉर्डातील, आपल्याच वॉर्डातील, त्यांनी जी काही कामं केलेली असतील ती प्रभावी झालीत का आतापर्यंत? मग त्यांच्या कामावर तुम्ही खुश आहात का, की तुम्ही जो निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे मग त्यापेक्षा काय आता वेगळं तुम्ही काय करू शकणार आहात?
राजकारणी म्हणून म्हणाल तर खुश आहे, कारण मित्रपक्षाचे होते, पण जर एक सामान्य नागरिक म्हणून म्हणाल तर अजिबात खुश नाही. कारण कामाचा जो दर्जा आहे, विकास केला नाही म्हणत नाही मी, विकास केला, पण त्या विकासाचा जो दर्जा आहे तो नसता केला तर चालला असता अशी म्हणायची परिस्थिती आज आमच्याकडे. जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात सुशोभीकरणाची कामं सुरू आहेत. तर नेरळच्या ग्रामस्थांची समस्या काय याचा विचार न करता केवळ आपलं नाव पाठीवर लावण्यासाठी मोठे मोठे स्ट्रक्चर्स उभारायची आणि त्याच्यावर आपलं नाव लागलं पाहिजे, हे कायम राहिलं पाहिजे, ही भावना लोकप्रतिनिधींची ही नसून आपण कोणी मालक नाही तर आपण जनतेचे सेवक होत आणि जनतेने आपल्याला त्यांची सेवा करण्यासाठी निवडून दिली. बघा, नागरिकांना काय फार मोठी अपेक्षा नसते, प्रत्येकाची छोटी छोटी समस्या असते, ती जर तुम्ही सोडवली, ती सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे लोक तुमच्या पाठीशी उभे राहतील.
बरं, आता एक तुमच्याबद्दल बोललं मगाशी मी सांगितलं की तुम्ही हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहात, अनेक वेळा गोरक्षक म्हणून तुम्ही काम करत असतात, तुमचं काम अनेक लोकांनी बघितलंय. मग हे जे काम करत असताना आणि आता तुम्ही निवडणुकीत उतरण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे, मग निवडणुकीत असं नसतं की फक्तच हिंदुत्ववादीच लोक आहेत, काही मुस्लिम लोक सुद्धा आहेत जी त्यांना लोकप्रतिनिधी असतो, मग अशा वेळी तुम्ही ही लोक तुम्हाला ॲक्सेप्ट करतील का? म्हणजे अशा मुस्लिम लोकांविरोधात तुमची भूमिका असते, त्यांच्याबद्दल तुम्ही अनेक वेळा बोलत असता, मग त्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं तर या प्रश्नासाठी मी तुमचा आभारी आहे, कारण स्पष्टीकरण देण्याची संधी पहिल्यांदाच मला मिळते आपल्या माध्यमातून. मी हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे. हिंदुत्ववाद म्हणजे काय?
तर छोटासा उदाहरण देतो. भारत आणि पाकिस्तानाची फाळणी एकाच दिवशी झाली. ज्या दिवशी पाकिस्तानची फाळणी झाली त्या दिवशी पाकिस्तानमध्ये 17% हिंदू होते आणि जेव्हा भारताची फाळणी झाली तेव्हा भारतामध्ये 3% मुसलमान होते. आज भारतामध्ये जनगणना झाली नाही, पण अंदाजे 20%पेक्षा अधिक मुसलमान आहेत आणि पाकिस्तानमध्ये 0.3% हिंदू आहेत. तर या हिंदुत्ववादी विचारसरणीचा मी आहे. आमच्या देशामध्ये सर्वांनी राहावं, गुण्यागोविंदांनी राहावं. आम्ही म्हणतोच ना, सर्व भारतीय माझे भाऊबंधू आहेत. पण कोण भारतीय माझे भाऊबंधू आहेत? जो या भारत मातेप्रती प्रेम व्यक्त करतो, जो पाकिस्ताननी भारतावर हल्ला केल्यावर आनंद व्यक्त करत नाही, जो पाकिस्तान विरुद्ध भारत मॅच भारत जर हरला तर फटाके वाजवत नाही, अशा देशभक्त मुसलमानाच्या समर्थनार्थ आम्ही आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो, माननीय मोदीजींचं आणि भारतीय जनता पार्टीचं विजन आहे ते आहे अंत्योदय. अंत्योदय म्हणजे समाजातील शेवटच्या घटकापर्यंत योजनेचा लाभ पोहोचला पाहिजे, पण तो कोणत्याही जाती धर्माचा असो. पण ह्याला अजून एक मी तुम्हाला जोडून सांगतो, म्हणून जर आम्हाला मातृतुल्य असलेल्या गायीच्या मानेवर तुम्ही सुरा चालवा तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही. मग इथे आम्ही मतांचा विचार करणार नाही, राजकारणाचा करणार नाही, पक्षाचा करणार नाही, कसलाही विचार करणार नाही. विचार आम्ही सर्वप्रथम देशाचा करू आणि त्या देशात जर शांतता सुव्यवस्था ठेवायची असेल तर या देशामध्ये बहुसंख्य असलेल्या समाजाला त्रास होईल अशी कोणती गोष्ट घडली नाही पाहिजे, या मताचा मी.
पण तसं बघायला गेलं तर जे तुम्ही मुस्लिम काही लोकांबद्दल बोलतात की जे पाकिस्तानचा उदो उदो करतात, तर सगळेच तसे नाही आहेत ना. पण तुम्ही जो विकास कराल त्या विकास जो एखाद्याला समजा रस्त्याचं काम केलं तर त्या रस्त्यावर जाणार जसे हिंदू आहेत तसे मुस्लिम पण लोक असणार आहेत. काही जे मुस्लिम आहेत त्यांना आपल्या देशाप्रती प्रेम देखील असणारे मुस्लिम आहेत. काही मुस्लिम मावळे जे आहेत ते आपल्या भारताचा अभिमान देखील बाळगून आहेत, इतर पक्षात देखील कार्यरत आहेत. आपल्या मित्र पक्षामध्ये जर बघायला गेलं तर अनेक मुस्लिम कार्यकर्ते आहेत जे पक्षात काम करतायत.
निश्चितपणे
म्हणजे मित्र पक्ष बघायला गेलं तर शिवसेना, अनेक अशी नावं आहेत जी मुस्लिम म्हणून आहेत पण हिंदुत्ववादी विचारसरणीचे आहेत.
निश्चितपणे त्यांचं स्वागत आहे आणि त्यांच्या सेवेसाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. तुम्ही जर बघितलं तर प्रधानमंत्री किसान योजना असेल किंवा प्रधानमंत्री आयुष्यमान भारत असेल किंवा आता सुरू असलेली लाडकी बहीण योजना असेल, या प्रत्येक योजनेचा लाभ आमचे मुस्लिम बांधव घेतच आहेत ना. जर तुम्ही बघितलं तर मुस्लिम समाजातील महिलांची सर्वात मोठी असलेली समस्या ट्रिपल तलाक, त्याच्या विरोधात निर्णय घेणारे भारतीय जनता पार्टी आहे. आणि याच्याही पुढे जाऊन सांगेल, या पाकिस्तानमध्ये असा नियम आहे का पाकिस्तानचा राष्ट्रपती फक्त मुसलमानच होऊ शकतो, पण या देशाला पहिला मुसलमान राष्ट्रपती APJ Abdul Kalam देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून मी सांगितलं, सब समाज को साथ लिए आगे बढ़ते जाना. यांचे विचार बदलतील ना, का नाही बदलणार?
या देशामध्ये राहून जर या देशाचं खात आहे तर या मातीवर प्रेम करण्याचे विचार त्यांचेही होऊ शकतात ना. आज आपण बघितलं असेल तर उत्तर प्रदेशमध्ये आहे ना ती परिस्थिती, तशी परिस्थिती आपण निर्माण करू. जे देशविरोधी आहेत त्यांना चांगल्या मार्गाने समजावून सांगून देशभक्त बनवू आणि त्यांनाही या विकासात आपल्यासोबत घेऊन जाऊ.
बरं, आता बघायला गेलं तर आरक्षणामुळे अनेकांची संधी देखील हुकली आहे. मात्र आपला जो असा वार्ड आहे आणि दामद एक वॉर्ड आहे, त्यामध्ये बघायला गेलं तर जनरल आरक्षण लागलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात. पण जर तुम्ही बघायला गेलं तर काही समोर तुम्हाला विरोधक देखील निवडणुकीमध्ये उभे राहतील, मग त्यावेळी कसं काय, मग लोकांनी तुम्हालाच काय निवडून दिलं गेलं पाहिजे?
लोकांनी मलाच का निवडून दिलं पाहिजे याचं उत्तर असं आहे की लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा प्रज्ञेश खेडकर नसेल तर ते स्वतः असतील. माझं राहणीमान, माझं घर, माझ्या आजूबाजूचं वातावरण, माझा मित्रपरिवार जर तुम्ही बघितला किंवा त्यांचीही चर्चा केली तर मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहे आणि त्यामुळे कुठलाही सर्वसामान्य व्यक्ती सहज त्याची समस्या माझ्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. आज जर तुम्ही इतर पक्षातले उमेदवार जर बघितले इच्छुक तर त्यांच्या पांढऱ्या शर्टाला कधी डाग सुद्धा पडत नाही. पण प्रज्ञेश खेडकर हा स्वच्छ भारत अभियानासाठी झाडू घेऊन रस्त्यावर पण उतरतो आणि गोमातेच्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता टेम्पो समोर जाऊन पण उभा राहतो. ह्याचा विचार नेरळच्या नागरिकांनी करायचा. माझं खरोखर त्यांना आव्हान आहे की एक निवडणूक म्हणून न बघता Neral panchayat samiti विभागाला एक सुवर्ण संधी निर्माण होऊन आपल्या सर्वांचाच विकास करण्यासाठी मी त्या गोष्टींचा लाभ घेणार आहे ना. चांगले रस्ते झाले तर मलाही फायदा होणार आहे, रस्त्यावर लाईट लागले तर मलाही फायदा होणार आहे, असंच माझ्या नेरळच्या जनतेला सुद्धा होणार आहे. तर त्यांनी हा विचार करून की ह्या वेळेस समोर बघा, मी सुशिक्षित आहे, माझं ग्रॅज्युएशन सुद्धा पॉलिटिकल सायन्समध्ये झालं, तर सामान्य नागरिकाची समस्या सोडवण्यासाठी काय करावं लागतं याच्यासाठी मी ऑथोराईज 3 वर्ष शिक्षण घेतलेले आहे विद्यापीठातून, हाही मुद्दा असू शकतो. मी वकील आहे, हाही मुद्दा असू शकतो. मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, हाही मुद्दा असू शकतो. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, हाही मुद्दा असू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, माझी ही निवडणूक लढण्याचं ध्येय स्वतःचा विकास नाही तर जनतेचा विकास आहे, हा तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असू शकतो.
बरं, निवडणुकीत तुम्हाला संधी मिळाली, पक्षाकडून उमेदवारी मिळाली आणि निवडणूक देखील तुम्ही जिंकून आलात, पहिलं काम कोणतं असेल?
पहिलं काम माझं असं असेल,
कारण बघा, आता आश्वासनं सगळेच देतात, आपला इंटरव्ह्यू होतोय, तुम्ही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक तर आहात, मग हे म्हणजे एक प्रकारचं मतदारांसाठी आश्वासन असणार आहे, जे तुम्ही काम बोलाल ते तुम्हाला करून दाखवणं आहे.
बिलकुल
मग असं कुठलं काम असेल जे तुम्ही करणार आहात?
माझं पहिलं काम असेल जे काम माझे आयडॉल आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं, विकासाला जन आंदोलनामध्ये परावर्तित करणं.
हे माझं पहिलं काम असेल. नेरळच्या प्रत्येक नागरिकाला ज्या दिवशी वाटेल माझं गाव स्वच्छ असलं पाहिजे, त्या दिवशी नेरळ 100% स्वच्छ होईल. माझ्या नेरळच्या प्रत्येक नागरिकाला जेव्हा वाटेल की आपण पान खाऊन रस्त्यावर थुंकलं नाही पाहिजे, त्या दिवशी माझं गाव नक्की स्वच्छ होईल. नेरळच्या प्रत्येक नागरिकाला जेव्हा वाटेल अरे ही सार्वजनिक जागा असली तरी ही आपलीच आहे, आपल्या घरासारखीच आहे, त्याची आपण आपल्या घरासारखी काळजी घेतली पाहिजे, त्या दिवशी निश्चितपणे नेरळचा विकास होईल. म्हणून नेरळच्या मी एकटाच, मी काय सांगितलं, मी एकटा लोकप्रतिनिधी होणार नाही, तर नेरळचे 20,000 मतदार हे लोकप्रतिनिधी होतील. आणि जर मी निवडून आलो तर तुम्ही बघाल की संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आदर्श पंचायत समिती विभाग नेरळ मी करून दाखवेन. आणि मला स्वतःवर विश्वास आहे, मी सर्वांना सोबत घेऊन नेरळच्या विकासासाठी निश्चितपणे कटिबद्ध आहे. आणि त्याच्यासोबतची समस्या सरकारी दवाखाना आहे आणि फायर ब्रिगेड आहे, या दोन सध्या माझ्या डोळ्यासमोर मोठ्या समस्या आहेत ज्या नागरिकांसाठी अतिशय गरजेच्या आहेत. जर आग लागली तर आम्हाला बदलापूर किंवा कर्जतवरून फायर ब्रिगेड बोलवायला लागते आणि जर पेशंट सिरियस असेल तर त्याला थेट मुंबई किंवा पनवेलला न्यावं लागतं. तर ह्या दोन प्रमुख समस्या माझ्या डोळ्यासमोर आहेत, त्या सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेन.
आता निवडणुकी तर जाहीर होईल थोड्या दिवसांनी, युतीवरना काय म्हणजे भाजप शिवसेना जी पारंपरिक मित्रपक्ष आहेत, युतीच्या चर्चा सुरू आहेत, तसेच आपला राष्ट्रवादी देखील आपल्यासोबत आहेत. मग काय वाटतं युती कोणासोबत होऊ शकते आणि भाजपची पसंती कुठल्या पक्षाला असू शकते?
नाही, हे वक्तव्य करण्यासाठी तर मी अधिकृत पदाधिकारी नाही, पण माझं असं मत आहे, कालच आमचे नेते आदरणीय अमित भाई शहांनी सांगितलं की मुझे डबल इंजिन सरकार पसंद नहीं, मुझे ट्रिपल इंजिन सरकार चाहिए.
पण कुठली युती
मी पण त्याच मताचा आहे की या मतदारसंघाच्या विकासासाठी आपापसातले वाद दूर ठेवून भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी, RPI या सगळ्यांनी वज्रमूठ करून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी एकजूट झालं पाहिजे.
नाही, पण भाजप तर आहे, ती दोन्ही पक्षांसोबत मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पण शिवसेना राष्ट्रवादी ते म्हणजे दोन्ही टोकांचा संघर्ष त्या पक्षांमध्ये आहे. ते पक्ष या निवडणुकीत एकत्र येतील याची शक्यता खूप कमी आहे, कारण तसे ते नेते देखील बोलून दाखवत आहेत. मग भाजपला जी युती झालेली असेल ती शिवसेना भाजपची पारंपरिक युती, म्हणजे तसं बघायला गेलं तर विधानसभेला आपण ताकद बघितली आहे दोन्ही पक्षांची, म्हणजे राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी राजीनामा देऊन जरी निवडणूक लढवली असली तरी ती लढत जी झाली आहे ती कशा प्रकारे झाली ते आपण पाहिलेलं. मग ती युती कुठली तुम्हाला चांगली वाटेल? म्हणजे निवडणुकीत मतांचंच असतं, तुम्हाला जर तेवढी मतं नाही भेटली तर तुम्ही निवडून नाही येऊ शकत, जिंकू नाही शकत. मग जिंकण्यासाठी निवडणूक लढवण्यासाठी युती ही महत्वाची असते.
भारतीय जनता पार्टीची युती ही मतदारांशी आहे आणि जनतेशी आहे, त्याच्यामुळे कोणीही भारतीय जनता पार्टीसोबत युती केली किंवा केली नाही तरी भारतीय जनता पार्टी जिंकण्यासाठी सक्षम आहे आणि जनता जनार्दन आमच्या पाठीशी आहे. जनतेशीच आघाडी माझी, जनतेशीच युती, जनता जनार्दन माझ्या पाठीशी, माझं काय कोणाची भीती.
पूर्वीचा भाजप आणि आत्ताचा भाजप यामध्ये खूप आतापर्यंत बदल झालेला आहे. अनेक नेते तुमच्या पक्षामध्ये देखील आलेले आणि पक्षांनी देखील आता उभारी घेतलेली आहे. यामध्ये आपला जो मोलाचा वाटा राहिलेला आहे, काय कशा प्रकारे आपण यामध्ये पाहताय आता?
बघा, मी पक्षाचं काम सुरू केलं तेव्हा युवा मोर्चा सरचिटणीस म्हणून जबाबदारी घेतली. तिथे मी नेरळ शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न केला. तो काळ असा होता की लोक भाजपकडे यायला थोडे घाबरायचे. त्या माध्यमातून सुरुवात केली. मग युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष झालो. माझी 70 लोकांची कार्यकारिणी होती. 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितीच्या पूर्ण कमिट्या होत्या. ते प्रत्येक युवक मिटिंगला यायचे, कार्यक्रमाला यायचे. त्याची संख्या सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि जर नवीन लोकांचं म्हणाल तर अनेक लोकांचे प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये झाले. मी स्पेसिफिक माझ्या वॉर्डाचं जर सांगितलं तर आमचे उपसरपंच मंगेश शेठ मस्कर असतील, पंचायत समितीचे सदस्य नरेशजी मशने असतील, त्यांच्यासोबत आपले माजी आमदार आमच्या सर्वांचेच आदरणीय सुरेशभाऊ लाड असतील. आणि सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीला उभारी जर मिळाली असेल तर विधानसभा निवडणुकीच्या कार्यकाळात मिळाली, कारण भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडणूक लढू शकतो असं वारं माननीय किरण शेठ ठाकरेंच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये निर्माण झालं. आणि जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता निराश होऊन घरी बसला होता की आम्हाला नेहमीच मित्रपक्षाचं काम करायला लागेल किंवा त्यांची गुलामगिरी स्वीकारली लागेल, तर या गुलामगिरीच्या मानसिकतेला आव्हान देणारा एक नेता तयार झालाय आणि आपण त्याच्यासोबत जाऊन त्याच्यासाठी नाही तर भारतीय जनता पार्टीच्या हितासाठी, आम्ही कोणाचेही समर्थक नाही, पण जो व्यक्ती भारतीय जनता पार्टीचं भलं करेल आम्ही सर्वजण सर्व शक्तीनिशी त्याच्या पाठीशी उभे राहू. आणि मला असं वाटतं की माननीय किरण शेठ ठाकरेंच्या माध्यमातून ते काम सुरू आहे आणि म्हणून आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झालेला आपण सर्वजण पाहतो.
तालुक्यात या पक्षाचं मग कोण चांगल्या प्रकारे नेतृत्व करू शकतं असं वाटतं तुम्हाला? अनेक नावं आहेत पक्षामध्ये.
अनेक नावं आहेत, आमचे सर्वच नेते आदरणीय आहेत, सर्वच आपापल्या परीने चांगलं काम करत असतात. जसं मी माझ्या परीने चांगलं काम करायचा प्रयत्न करतो. आमचं जर तुम्ही विचारलं तुमचं योगदान काय, तर आमचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही कोणती लाज न बाळगता थेट लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करतो. म्हणजे माननीय मोदीजींना पोस्टकार्ड पाठवण्याचं एक अभियान आलं होतं. मी नेरळ मंडळाचा सरचिटणीस होतो. मी 1000 पोस्टकार्ड लोकांच्या सहीनिशी, फेक नाही, प्रत्येकाच्या दारात जाऊन त्याच्याकडून 2 ओळी लिहून घ्यायच्या, मागे त्याची सही यायची, अशी 1000 पोस्टकार्ड मी माननीय मोदीजींना पाठवली. पदवीधर जर निवडणूक बघितली तर मी स्वतः वैयक्तिक त्याच्यामध्ये 300 फॉर्म भरले. हा आमचा जनसंपर्क आहे आणि या जनसंपर्काच्या माध्यमातून संपर्काचे समर्थन हे आमचं अभियान आहे आणि ह्याच्यातून आम्ही निश्चितपणे मतदारांचं चांगलं समर्थन भारतीय जनता पार्टीची पाठीशी उभं केलेलं आहे.
मग आता तुमचं ठरलेलं आहे निवडणुकीत जाता जाता काही एक दोन तीन प्रश्न शेवटचे घेतो. म्हणजे आता तुम्ही निवडणूक तर ठरवलंय पक्षाने, पक्ष देईल उमेदवारी नाही देईल तो राहिला पुढचा भाग, पण समजा पक्षाने तुम्हाला दुसऱ्या उमेदवाराला संधी दिली किंवा त्याचं काम करण्याचं सांगितलं तर मग काय होऊ शकतं, तुमची काय भूमिका असेल?
निश्चितपणे त्या उमेदवाराचं काम करील. भारतीय जनता पार्टीचा आदेश हा शिरसावंद आहे आणि आम्ही निश्चितपणे नेहमीच त्याचं पालन करत आलोय आणि यापुढेही करत.
कारण काय होतं कधी कधी भाजपमध्ये ज्यांनी पक्षासाठी काम केलेलं असतं, अगदी म्हणजे भाजपची जी संस्कृती आहे आपण पाहिलं तर म्हणजे 4 टर्म झाला, निवडून आला तरी पुन्हा संधी मिळत नाही. म्हणजे जेव्हा नव्या निवेदित उमेदवाराला देखील संधी भाजप देत असतं. मग अशा वेळी जे भाजपची संस्कृती असेल त्याच भाजपबद्दल विचारतोय की आताचा जो भाजप आहे आणि पूर्वीचा भाजप त्यामध्ये काय तुम्हाला आता बदल वाटतो?
आताची जी भारतीय जनता पार्टी आहे ती खरोखर सर्वसामान्य कार्यकर्त्याला देणारी आहे. आपण जर बघितलं तर एक नगरसेवक पदापासून आपलं राजकीय आयुष्य सुरू केलेला माणूस आज आमच्या भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि सर्वात लोकप्रिय नेते महाराष्ट्रात ते ओळखले जातात. आपण जर बघितलं तर नगरसेवक पदापासून सुरुवात केलेले, आमदार झालेले, महापौर झालेले देवेंद्रजी आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आपण जर बघितलं तर चहाची किटली घेऊन चहा विकणारे आदरणीय नरेंद्र मोदीजी आज देशाचे पंतप्रधान आहेत. त्याचप्रमाणे नेरळच्या विकासाचं विजन घेऊन काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता सुद्धा नेरळ पंचायत समितीचा सदस्य होऊ शकतो.
धन्यवाद प्रज्ञेश, आपण आज कर्जत अपडेट सोबत बोललायत. आपण पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. आम्ही आशा करतो की तुम्हाला निवडणुकीची संधी पक्ष देईल आणि तुम्ही नक्कीच निवडणुकीत या उतराल आणि निवडून याल आणि आपल्या भागाचा देखील विकास कराल. खूप खूप धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.